जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. ठाकरे बंधूंचा, अरे ठाकरे बंधूंचा, मराठीचा, मराठीचा, मराठी भाषाचा, मराठी भाषाचा. ठाकरे बंधू तुम आगे बढ़ो, अरे ठाकरे बंधू तुम आगे बढ़ो.
भवानी भवानी, छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. भवानी, मराठी भाषेचा, मराठी भाषेचा, उद्धव साहेबांचा, ठाकरे बंधूंचा, हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा, मराठी भाषेचा. अरे, महाराष्ट्रात भाषा कोणती?
सरकारनं जो हिंदी भाषेचा सक्तीचा जी आर काढला होता, तो जी आर रद्द करण्यासाठी हिंदुहृदय बाळासाहेब ठाकरे यांचं जे स्वप्न होतं आणि तसंच अवघ्या महाराष्ट्राचं जे स्वप्न होतं, सर्व शिवसैनिकाचं आणि मन मनसैनिकांचं जे स्वप्न होतं, हा जी आर रद्द करण्यासाठी ठाकरे बंधू एकत्र आले आणि या दोन वाघाला एकत्र बघून या तीन लांडग्यानं शेपूट आत घालून हा जी आर रद्द केला आणि ह्याचा विजय मेळावा आज मुंबई येथे होणार आहे. ह्याचा जल्लोष आम्ही आज या ठिकाणी कळंब येथे शिवाजी महाराज चौकात फटाके वाजवून सगळ्यांना लाडू खाऊ घालून साजरा करत आहेत. मला एवढंच म्हणायचंय, हा महाराष्ट्र पूर्ण देशाला सांभाळून घेतो. या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक राज्यामधून माणूस येऊन इथं काम करतो, इथं येऊन श्रीमंत होतो आणि त्यामुळं फक्त महाराष्ट्रामध्ये राहूनच नाही, अवघ्या देशाला मराठी आलीच पाहिजे, एवढं ते आमच्या मनसैनिकाचं आणि शिवसैनिकाचं ठाम मत आहे.
जल्लोष कशासाठी होता त्याबद्दल थोडीशी माहिती द्या.
राज्य शासनाने हिंदी भाषा पहिलीपासून सक्तीची केली होती. ज्यावेळेस हे ठाकरे बंधू दोन्ही एकत्रित आलेत असं कळताच मांजरीसारखं म, लपून यांनी हा जी आर रद्द केलेला आहे. त्याच्यानंतर आज विजयी सभा दोन्ही ठाकरे बंधू एकत्रित येऊन मुंबई या ठिकाणी अ, आयोजित केलेली आहे. त्याचाच एक भाग म्हणून आम्ही कळंब शहराच्या ठिकाणी आज जल्लोष अ, पेढे वाटून सर्व शिवसैनिक आणि मराठी बांधवासोबत साजरा केलेला आहे.
ज्यावेळी महाराष्ट्रावर संकट येते त्यावेळेस राज सन्मान्य राजसाहेब हे अ, पाठीचे ढाल करून उभं राहतात आणि राजसाहेबांचा आदेश हे आमच्यासाठी अंतिम आदेश असतो. जसं राम वनवास म्हणून चौदा वर्षानंतर आल्यानंतर आज हे दोन बंधू अठरा वर्षानंतर एकत्र आलेले आहेत आणि आज जो दोन बंधू एकत्र आल्याच्या नंतर जो महाराष्ट्रात आनंद उत्सव चालू आहे त्याच त्याचा एक छोटासा भाग म्हणून आम्ही कळंब तालुक्यात शिवसैनिक आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या यांच्या वतीनं अ, आदल्या वाजवून पेढे वाटून हा आम्ही आनंद आनंद उत्सव साजरा करतो. आणि ज्यावेळी महाराष्ट्र संकट येणार आहे त्यावेळेस हे ठाकरे बंधू पाठीची ढाल करून हे त्या लांडग्याच्या पुढे खंबीरपणे उभे राहणार आहे.
ठाकरे बंधू आगे बढो, हम तुम्हारे साथ हैं. मराठी भाषेचा, मराठी भाषेचा, ठाकरे बंधू आगे बढो.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.